सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जालना जिल्ह्याच्या वतीने माननीय जरंग मनोजजी जरांगे पाटील आणि सर्व मराठा समाजाचे अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी मराठा समाजाला अ, या ल- याच्यासाठी अ, आरक्षणासाठी जी मदत केली, जो अध्यादेश काढला, त्याबद्दल मी मी महाराष्ट्र शा महायुती सरकारचे धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. डी पी सी मेंबर आमचे बंधू मिर्झा अनवर बेगजी, सतीशजी वावळे, अ, सत्तारभाई, आ- आमचे लतीफभाई, आमचे सलमान खान, हिरो सौदागरजी, त्याचबरोबर पप्पूभाई, आमचे अमोल खरात, त्याचबरोबर ओएस बिल्डर आणि सर्व टीम या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.